सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. महाराष्ट्रातील अनेक बाजार समित्यामध्ये उन्हाळ कांद्याच्या दरामध्ये 200 ते 300 रुपयाची वाढ पाहायला मिळत आहे. नक्कीच मित्रांनो, उन्हाळ कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी म्हणावी लागेल. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजारभाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी, त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे बाजारभाव जाणून घ्यायचे असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो, आपल्या व्हिडिओला खूप कमी शेतकरी बांधव लाईक करतात. मित्रांनो, माझी विनंती आहे की आपण आपलं चॅनल सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओला लाईकसुद्धा करत चला. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 3960 क्विंटल. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2200 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3200 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे राहता. राहता या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 6017 क्विंटल. राहता या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 550 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2700 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3500 रुपये प्रति क्विंटल. यानंतर सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती 13439 क्विंटल. सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2600 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तब्बल 3700 रुपये प्रति क्विंटल. यानंतर अमरावती फळ आणि भाजीपाला या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 399 क्विंटल. या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 2200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2700 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3200 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 12121 क्विंटल. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 1200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2200 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3200 रुपये प्रति क्विंटल. यानंतर लासलगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 6350 क्विंटल. लासलगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1102 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 3000 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3233 रुपये प्रति क्विंटल. यानंतर कळवण या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 6300 क्विंटल. कळवण या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2700 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3200 रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे संगमनेर. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 4231 क्विंटल. संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 4400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1867 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3333 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 16,200 क्विंटल. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2900 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3267 रुपये प्रति क्विंटल. यानंतर दिंडोरी या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 300 क्विंटल. दिंडोरी या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 2650 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2700 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3261 रुपये प्रति क्विंटल. यानंतर देवळा या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 5140 क्विंटल. देवळा या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 3050 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तब्बल 3270 रुपये प्रति क्विंटल. यानंतर शेवटची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होते 9890 क्विंटल. लासलगाव विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2950 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3181 रुपये प्रति क्विंटल.